नमस्कार. देश प्रबोधनच्या या विशेष भागात आम्ही आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. देश प्रबोधनावर आपण आज वज्रेश्वरी गणेशपुरी अकलोली या प्रसिद्ध तीर्थ तीर्थस्थळांबद्दल बोलणार आहोत. वज्रेश्वरी गणेशपुरी अकलोली हे ठाणे जिल्ह्यातील एकमेव असं पर्यटन स्थळ आहे, जे तीर्थस्थळ सुद्धा आहे, पर्यटन स्थळ सुद्धा आहे आणि यात्रास्थळ सुद्धा आहे. आज या तीर्थस्थळाला क वर्गाचा दर्जा आहे. आज इथे येणारे भाविक आणि इथे येणारी गर्दी यावरून आज या तीर्थस्थळांना ब वर्गाचा दर्जा देणं गरजेचं होतं. परंतु सरकारला मी स्वतः आज दोन हजार सात पासून याबाबत पत्रव्यवहार करत आहे. महाराष्ट्राचे दोन हजार सात पासून जेवढे मुख्यमंत्री झाले, विलासराव देशमुख, अशोक चव्हाण, त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस साहेब, उद्धव साहेब ठाकरे, तसेच एकनाथ शिंदे साहेब, या प्रत्येक मुख्यमंत्र्याला मी वैयक्तिक पत्र देऊन प्रत्येक वेळी इथल्या व्यथा मांडल्या आहेत. परंतु या व्यथांना नेहमीच शासनाने केराची टोपली दाखवली. म्हणून आज देशप्रबोधन मार्फत मी एक वेगळा प्रयत्न करत आहे. या वज्रेश्वरी गणेशपुरी अकलोलीची मी एक चित्रफीत बनवलेली आहे आणि या चित्रफितीमधून असलेल्या समस्या आणि त्याची आव्हाने आणि आपण काय करू शकतो याबद्दल मी या चित्रपती चित्रफितीमध्ये पूर्ण माहिती मांडली आहे. आपण ही चित्रफीत पाहून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून ही चित्रफीत सरकारच्या बसलेल्या प्रत्येक माणसाला दिसली पाहिजे अशा पद्धतीने ही आपण सर्वांपर्यंत पोहोचवा आणि आपलं याबद्दल काय मत आहे हे प्रत्येकाने कमेंटमध्ये आम्हाला कळवा. आपण या चित्रफितीद्वारे वज्रेश्वरी गणेशपुरी अकलोली या तीर्थस्थळांचा विकास होईल अशी अपेक्षा बाळगूया.
आटपाट एक गाव होतं. गावाला एक डोंगर होता. डोंगराच्या पायथ्याशी एक मंदिर होतं. गावाच्या बाजूला नदी वाहत होती. असं हे माझ्या गोष्टीतलं गाव. महाराष्ट्रातील ठाणे हा जिल्हा. या जिल्ह्यात वेगवेगळी पर्यटन स्थळे आणि यात्रास्थळे भाविकांसाठी पर्वणीच ठरतात. त्यापैकी वज्रेश्वरी, गणेशपुरी आणि अकलोली ही स्थाने आपापली पावित्र्य टिकून आहेत. अनेक भक्तांच्या भाविकांच्या रांगा या देवस्थळाला लाभतात. तरी एका गोष्टीची खंत मनाला भेडसावत असते. या वज्रेश्वरी योगिनी देवी संस्थानाची हजारो एकर जमीन पेशव्यांनी देवस्थानाला इनाम दिली. आजही वज्रेश्वरीमध्ये पस्तीस एकर जागा पडीक आणि मोकळी आहे. या जागेवर आपण आणि सरकारने जर लक्ष केंद्रित केलं तर इथेही पंढरपूर आणि शिर्डी देवस्थानच्या धर्तीवर भक्त निवास उद्याने आणि शौचालये यांसारख्या सुविधा उपलब्ध करता येतील.
जेणेकरून भाविकांना या सुखसुविधांचा लाभ घेता येईल. कॉलेज, हॉस्पिटल, वज्रेश्वरी येथे भव्य एस टी डेपो यांसारखे प्रकल्प वज्रेश्वरी देवस्थान आणि शासन मिळून या सर्व सुखसुविधा उपलब्ध करू शकतात. वज्रेश्वरी येथे वासंतिक शारदीय अशा दोन नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात लाखो भक्त भाविकांच्या उपस्थितीत साजऱ्या केल्या जातात. या उत्सवाच्या दोन दिवस आधी, दोन दिवस नंतर यात्रेच्या दरम्यान भक्तांची गर्दी, ट्राफिक, राहण्यासाठी भक्त निवास आणि शौचालयासारख्या अडचणींना त्यांना तोंड द्यावं लागतं. त्यासाठी ह्या पूज्य आणि पवित्र भूमीतल्या भाविकांच्या सुखसुविधा उपलब्ध करण्यासाठी आपल्याला गांभीर्याने त्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. वज्रेश्वरी येथे सर्वे नंबर अडतीस अडीचशे एकरपेक्षा जास्त जागा ही खाजगी वने म्हणून महाराष्ट्र शासनाने घोषित केली आहे. या खाजगी वनांमधील दोन बाजूला असे डोंगर आहेत की ज्यावर आपण एक मोठ्या प्रमाणात रोपवे उभा करू शकतो आणि अडीचशे एकरमध्ये अनेक प्रकारची झाडे लावून किंवा कच्चे रस्ते तयार करून एक चांगलं पर्यटन स्थळ करू शकतो. ते पर्यटन स्थळ रोपवेनी भाविकांना व पर्यटकांना दाखवू शकतो किंवा पाहता येईल. अशा प्रकारे महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील सुंदर रोपवे तयार होऊ शकतो. भारतामध्ये उत्तर प्रदेश, गुजरातमध्ये खूप मोठी देवस्थानं आहेत आणि अनेक मोठ्या नद्या तिथूनच देवस्थानाला स्पर्श करून जात आहेत आणि अशा नद्यांमध्ये त्या शासनाने खूप मोठ्या प्रमाणात घाट उभे केले आहेत आणि आज त्या घाटावरती मोठमोठ्या महाआरत्या होतात व ते पर्यटन स्थळ म्हणून वापरले जातात. तसेच वज्रेश्वरी, गणेशपुरी, अकलोली या पर्यटन स्थळाला व तीर्थस्थळांच्या गावांमधून तानसा नदी स्पर्श करून जात आहे. आज सरकारने जर ठरवले तर येथे खूप मोठा एक घाट उभा राहू शकतो, जो महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या देशामध्ये प्रसिद्ध असा घाट होऊ शकतो. वज्रेश्वरी, गणेशपुरी, अकलोली येथे अनेक प्रश्न आहेत. पिण्याचा पाण्याचा प्रश्न, वज्रेश्वरी गावामध्ये इनाम वर्ग तीन जमिनींचा प्रश्न, तसेच शौचालयापासून ते भक्त निवासांपर्यंत, महाप्रसादालयांपर्यंत असे खूप प्रश्न आजसुद्धा एवढ्या मोठ्या देवस्थानाचे. वज्रेश्वरी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची भव्य अशी इमारत आहे. ती इमारत ही प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणून आहे. जर ही इमारत ग्रामीण रुग्णालय म्हणून घोषित झाली तर आजूबाजूच्या पासष्ट गावपाड्यांना त्याचा फायदा होईल आणि येणाऱ्या भाविकांना, नागरिकांना मोठ्या प्रमाणात सुविधा उपलब्ध होतील. गणेशपुरी येथे श्री नित्यानंद महाराजांचं खूप मोठं समाधीस्थान आहे. या समाधी मंदिराच्या शेजारी सुद्धा तानसा नदी वाहते आणि वन खात्याचा मोठा उपवन आहे. तसेच ब्रह्मपुरी असे ठिकाण आहेत. नदीच्या पलीकडे निंबोली गावात चांगल्या मोठ्या प्रमाणात गरम पाण्याचे स्तोत्र आहेत, परंतु ते ठिकाणसुद्धा अजून चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत न पोहोचवता आजही येथे सुविधांचा खूप मोठा अभाव आहे. आज गणेशपुरी हे सुद्धा खूप मोठं पर्यटन स्थळ गरम पाण्याची कुंड म्हणून ओळखलं जातं, तिथे मोठ्या प्रमाणात विकास होऊ शकतो. जवळजवळ चारशे वर्षापूर्वीची देवस्थानं आहेत. हे प्रश्न प्रलंबित आहेत. आज येथे जागा उपलब्ध आहेत. सरकारने जर याकडे लक्ष घातले तर येथे खूप मोठ्या पर्यटन स्थळांवरती स्थळं उभी राहू शकतात. हेच या पूर्ण चित्रफितीतर्फे आमचा दाखवण्याचा प्रयत्न आहे. आज रोजी ही चित्रफीत प्रसिद्ध करण्यामागचं कारण असं आहे की मी स्वतः दोन हजार आठपासून आजपर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले तेवढ्या मुख्यमंत्र्यांना लेखी पत्र देऊन येथील समस्या व कोणते विकास कामे हाती घेतली पाहिजेत यावर अनेक वेळा पत्र लिहून सुद्धा कोणतीही हालचाल झाली नाही. परंतु या आलेल्या सरकारने ही चित्रफीत आणि आम्ही दिलेली निवेदनं यांच्यावर विचार करून लवकरात लवकर हे प्रश्न सोडवावे आणि हे खूप मोठं तीर्थस्थळ व पर्यटन स्थळ या ठाणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये होऊ शकतं याची दखल घ्यावी.